नमस्कार यूट्यूब मंडळी, सगळे कशा आहात? आशा करतो सगळे मस्त असाल, स्वस्त असाल. तर आपल्या घरी आलेले आहेत पाहुणे, अर्चनाची सासू आली, माझी बहीण आलेली आहे. अर्चना बनवत आहे चहा त्यांना. तर चला तुम्हाला दाखवतो आता. <clears throat> अर्चना करत आहे चुलीवरती चहा आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, आपला बाटला आजच संपलेला आहे <clears throat> आणि बाहेर आपले चूल आहे, तर मस्तपैकी चुलीवर चाय वगैरे बनवतो. उद्या मी आता बाटला घेऊन येणारच आहे. तर म्हटलं चला चुलीवर व्हिडिओ काढा, तुम्हाला पण दाखवा. आपल्याकडे बाटला दुसरा आणलेला आहे मी बाजूवाल्याचा, पण चहा याच्यासाठी चुलीवर बनवला की आपल्याला एक व्हिडिओ पण काढत होता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. अरे बघा इकडे आहे अर्चना, अर्चना बनवत आहे चहा चुलीवर.
चहा बिया नाही भेटणार तुम्हाला.
मग?
गॅस आणा आधी जा.
गॅस.
2 दिवस झालं चुलीवर स्वयंपाक करायला, सगळे बोटन बिटन काळे बेंद्रे झालेत बघा.
अरे आधी चुलीवर व्हिडिओ बनव ना, हे चहा बनव ना आधी.
पाहुणे आलेत घरी, स्वयंपाक करायचा, जा बाटला आणा.
आधी चहा बनव, मग बघू.
एवढूस एवढूस बाटला आणि जीवाला तापते, गेलं की भेटत नाही लवकर.
हा.
हा काय हा? ते तिकडं पाहुणे आलेत बघा.
आधी चहा कर, चहा.
चहा कर चहा.
चहा कधी होती चहा?
आता व्हायला लागलाय, साखर टाकायची.
हा.
व्हायलाय.
तर बघू शकता अर्चना बनवत आहे इकडं चुलीवर मस्त चहा आहे. तर या चहा प्यायला. तुमच्या चहा पण झाली की नाही नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि तुम्ही बी या चहा प्यायला.
कोण?
YouTube family.
अच्छा, यूट्यूब फॅमिलीला म्हणते, मला वाटलं का मला बोलते काय.
दादा, ते डबा दे रे साखरेचा.
तर बघू शकता इकडं आपला चहा झालेला आहे. अर्चना देते चहा आता. हे बघा खाली बाहेरच का चहा?
हा, मग काय होते त्याला?
अरे घरामध्ये तरी घे चहा.
चांगले बाहेर गावासारखं दिसायला मस्त मोकळं पटांगण. हे बघा, या पाहुणे आल्यात आपल्या घरी.
हा.
हा, माहित नाही तुम्हाला कोण आहे?
नाही बाबा.
नाही माहिती? कशाला खोटं बोलता? कोण आहे का? आतू. आतू आहेत. कधी आल्यात? आता.
तर यूट्यूब फॅमिली, माझी बहीण आहे, खूप दिवसानंतर आमच्या घरी आलेली आहे. आणि इकडं अर्चनाची मम्मी आहे, त्या तर तुम्हाला माहितीच आहे. त्या लगेच तोंड लपवितात तिकडे बघा त्या <laughs> व्हिडिओला बघून. आणि इकडं अर्चना आहे.
हाय, इकडं मी आहे अर्चना. ते व्हिडिओ मध्ये येत नाही तिला जरा.
तर आता चाय वगैरे झालेला आहे आपला, तर या चहा प्यायला सगळ्यांनी.
झालाय.
अर्चना बाहेरच चहा देते सर्वांना. तर या यूट्यूब मंडळी चहा प्यायला. तुमची चहा पण झाली नाही नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा इकडे चहा आहे. आता घरी बरेच जण आलेले आहेत, त्यामुळे चहा केला. इकडे अर्चना पण चहा पिते, तुम्ही पण या चहा प्यायला.
आता.